रात्री जर मोकळ्या आभाळाकडे आपण बघत बसलं तर आपल्या जर नशिबात असेल तर कधीतरी एखादा तुटता तारा दिसतंय. पण कधी कधी न्यूजमध्ये किंवा इंस्टाग्रामवर अशी बातमी बघितली असेल की तयार राहा, ह्या ह्या महिन्यामध्ये मिटिओर शॉवर होणार आहे, तासाला तुम्हाला पन्नास शंभर तुटते तारे दिसतील. आपण हे जे तुटते तारे म्हणतो ते एवढे अनप्रेडिक्टेबल आहेत तरीसुद्धा महिना महिना अगोदर ह्यांना कसं कळत असेल बरं? Welcome to Astronomy one one series, ज्यात शंभर सिरीजच्या पार्टमध्ये आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय आणि आजच्या पार्टमध्ये आपण ह्याच तुटत्या ताऱ्यांबद्दल जाणून घेणार आहेत. आता आपल्या भाषेत तुटता तारा, पण सायन्सच्या भाषेत उल्का म्हणजे मिटिओर. सायंटिस्टनी आपल्या पृथ्वीचं पूर्ण पाथ कॅल्क्युलेट करून ठेवलेला आहे. कधी कुठून कशी पास होणार आहे, आपल्या आसपास करून कोण पास होणार आहे, कुणासोबत आपला ऑर्बिट इंटरसेक्ट होणार आहे, हे सगळं कॅल्क्युलेट करून सिम्युलेशन बनवून ठेवलेलं आहे. आणि होतंय असं की जसं गोगलगाय पास होताना तिच्या पाठीमागे एक लाईन सोडत जाते, तसंच धूमकेतू सूर्याभोवती फिरताना त्याच्या पाठीमागं त्याच्या डेब्रीजची एक लाईन सोडत जात आहे. आणि जसं की आधी बोललो, सायंटिस्टनी कॅल्क्युलेट करून ठेवलं आहे की त्या डेब्रीजसोबत आपल्या पृथ्वीचा पाथ कधी इंटरसेक्ट होणार आहे. ते सगळे डेब्रीज, काही दगडं पृथ्वीच्या कॉन्टॅक्टमध्ये आले, पृथ्वीच्या वातावरणात एकदा इंटर केलं की जमिनीकडे येताना हवेसोबत घर्षण होते. त्यांची स्पीड दहा ते साठ सत्तर किलोमीटर पर सेकंदपर्यंत जाते. एवढ्या स्पीडमुळं वातावरणातल्या कणांसोबत त्यांचं घर्षण होतं आणि काही सेकंदात जळून खाक होतात. आणि ही जी काही सेकंदासाठी आपल्याला छोटीशी स्ट्रीक दिसते ते आहेत उल्का. पण काही साईजला एवढे मोठे असतात की तेवढ्या वेळात ते जळत नाहीत. आणि मग होणार काय, जमिनीवर जोरात इम्पॅक्ट होणार. असंच एक उल्का पडून आपलं लोणार सरोवर सुद्धा बनलेलं आहे. ही जी कम्प्लिटली न जळता उल्का जमिनीवर पडते त्याला म्हणतात मिटिओराईट, उल्कापिंड. आत्तापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये सापडलेलं सगळ्यात मोठं उल्कापिंड नमिबियामध्ये होबा मिटिओराईट त्याचं नाव आहे आणि त्याचं वजन जवळपास साठ टनच्या आसपास आहे. आजच्या पुरतं एवढंच. पुढच्या पार्टमध्ये आपण बघू की हे उल्का नेमकं बनलेले कशाचे असतात आणि आपण नुसतं आकाशात जळताना बघून त्यांना ओळखू शकतो का. आणि हो, अशा टॉपिक्समध्ये जर इंटरेस्ट असेल तर नक्की फॉलो करा.